नमस्कार, आज आपण खानदेशी शेवभाजी बघणार आहोत. त्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, 1.5 कांदा आहे हा, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे थोडी, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, तमालपत्र घेतलेला आहे, हे टॅमॅटो घेतलेला आहे, लाल मिर्च पावडर घेतलेली आहे 1 चमचावर, हळद पावडर घेतलेली आहे 0.75 चमचा घेतलेला आहे, खसखस एक मोठा चमचा घेतलेला आहे, खोबरं सुकं खोबरं घेतलेलं आहे, किसून घेतलेलं आहे मी हे सुकं खोबरं, काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, धनिया पावडर घेतलेली आहे 1 चमचा आणि गरम मसाला घेतलेला आहे आणि शेव घेतलेली आहे, मोठी शेव घेतलेली आहे शेवभाजीसाठी, आलं लसूण पेस्ट एक घेतलेली आहे. चला तर मग आपण रेसिपीची तयारी करू. त्यासाठी मी अगोदर गरम पाणी ठेवते, तेल टाकू, कढई ठेवलेली आहे, पाणी तापायला ठेवलेलं आहे मी. याला गरम पाण्याचाच वापर करायचा आपण. मंद गॅसवरच हे खोबरं भाजून घेऊ आपण. खोबरं लाल झालेलं आहे आपलं, खोबऱ्याचं किस, त्याच्यामध्येच आपण खसखस पण टाकून देऊ भाजायला थोडी आणि लगेच काढू, का की खसखस करपती ना लगेच. त्याच्यामध्येच आपण कांदा पण भाजून घेऊ. कांदा टाकून घेतले, कांदा टाकून घेतला आपण, लालसर असं भाजून घेऊ, जास्त पण लाल नाही भाजायचं, त्यातल्या त्यात भाजून घेऊ. कांदा पण लाल झालेला आहे आपला. आता हा पण साईडला काढू. त्याच पॅनमध्ये आपण टोमॅटो पण टाकू. झालेला आहे. याच पॅनमध्ये आपण टोमॅटो टाकले, बारीक झालेला आहे. आता हे पण काढू, हे सुद्धा काढून घेऊ आपण साईडला. आता आपण वाटण वाटून घेऊ. मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जे खसखस आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे ते आधी वाटून घेऊ, का की ते नंतर ना बारीक होत नाही कांदा वगैरे टाकला की.
झालेला आहे, बारीक झालेला आहे अगदी. आता ह्याच्यातच आपण कांदा टोमॅटो टाकून घेऊ, लसूण टाकून घेऊ आपण. आलं मी टाकत नाही, आलं लसूणची पेस्ट वापरणार आहे त्यासाठी. कोथिंबीर टाकून घेते, आपल्या ह्याच्यावर आहे, कोथिंबीर टाकायचं असलं तर टाका, मी टाकते. त्याच्यामध्येच आपण ही शेव टाकून घेऊ. आता हे सर्व पाणी, थोडं पाणी टाकून आपण हे वाटून घेऊ. सर्व झालेलं आहे, मस्त असं पेस्ट झालेली आहे. चला आता फोडणीची तयारी करू. कढई ठेवलेली आहे. आता बऱ्यापैकी तेल टाकू आपण त्याच्यामध्ये. शेवभाजीला तेल जास्तच लागतं नाहीतरी. तेल गरम झालेलं आहे, थोडं जिरं टाकते मी त्याच्यामध्ये. आपण जे तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे ते टाकून देऊ त्याच्यामध्ये. चांगलं गरम झालेलं आहे. आपण जे वाटण घेतलं होतं वाटून ते टाकून देऊ त्याच्यामध्ये. अगदी व्यवस्थित हलवून घेऊ याला, तेल सुटोस्तोवर. जास्त भाजायची पण गरज नाही, का की आपण खोबरं आणि कांदा चांगला भाजलेला होता त्यामुळं चांगलं झालेलं आहे. याच्यामध्ये आता गरम मसाला टाकून देऊ आपण, आपण जो घेतला होता तो सर्व मसाला टाकून देऊ. हळद पावडर टाकून देऊ त्याच्यामध्ये. आपण जी लाल मिर्च पावडर घेतली होती ती टाकून घेऊ. धनिया पावडर टाकून घेऊ. काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेते. सर्व टाकून अगदी व्यवस्थित हलवून घेऊ. आपण मीठ टाकलेलं नाहीये, टाकायचंय. मंद गॅसवरच शिजवून घेऊ बारीक मस्तपैकी असं मस्तपैकी हलवून घेऊ याला. आता ह्याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटण वाटलं होतं ना तेच पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. गरम पाणी आहे तेच टाकून घेते. अजून जरा पाणी टाकते थोडं उकळी येण्यासाठी. हो का असं पाहिजे.
तयार आहे आपली शेवभाजी. आता ह्याच्यावर आपण शेव टाकू. आपण जेव्हा जेवणार असतो ना तेव्हा शेव टाकू, त्याच्यावर शेव टाकू ही. भरपूर असे टाकून घेऊ. त्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. तयार आहे आपली शेवभाजी. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान आहे. धन्यवाद.